श्री क्षेत्र जोतिबा डोंगरावर दख्खनचा राजा श्री ज्योतिबा देवाच्या चैत्र यात्रेनंतर भरणारी दुसरी मोठी यात्रा म्हणजेच श्री चोपडाई देवीची श्रावण षष्ठी यात्रा. या यात्रेला विशेष असे आध्यात्मिक व पौराणिक असे महत्त्व असून या यात्रेला महाराष्ट्रासह इतर राज्यातील लाखो भाविक दर्शनासाठी ज्योतिबा डोंगरावर हजेरी लावतात. यामध्ये मुंबईहून येणाऱ्या भाविकांची संख्या सर्वाधिक असते. यावर्षी ही यात्रा बुधवार दिनांक तीस जुलै रोजी येत असून या दिवशी श्री चोपडाई देवीस महाभिषेक करून श्री चोपडाई देवीची पाना फुलामध्ये विशेष अशी आकर्षक महापूजा बांधली जाते. यावेळी चोपडाई देवीच्या मंदिरात रात्रभर आरती सोहळा होतो. श्री चोपडाई देवीचा श्रावण षष्ठी यात्रेचा मुख्य दिवस तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी असून या दिवशी भाविक भक्तांनी उपवास धरावा व एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आरती सोहळा मंदिराबाहेर पडल्यावर गुलाल खोबरे उधळून उपवास सोडावा व पुजाऱ्याच्याकडून नारळ अंगारा प्रसाद द्यावा असे पुजारी श्री अमर नवाळे यांनी सांगितले. अनिल सांगळे, जोतिबा डोंगर.
श्री चोपडाई देवीची श्रावण षष्टीची यात्रा अ, दिनांक तीस सात दोन हजार पंचवीस रोजी अ, मुख्य दिवस आहे आणि त्या दिवशी उपवास सर्वांनी धरण्याचा आहे. तसेच अ, चोपडाई देवीची अ, त्या दिवशी रात्रभर अ, जागरण केला जातो. तसेच पाना फुलाची, लिंबू तसेच दुर्वा अशी अ, पूजा बांधली जाते व यात्रेचा मुख्य दिवस तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी असून उपवास धरून एकतीस रोजी सकाळी अ, आरती निघणार आहे आणि आरती झाल्यानंतर सर्वांनी उपवास सोडण्याचा आहे.